रजिस्टर असतं, साहेब कुठे आहेत ते?
नाही, आता आमदार साहेब.
ते असू दे ना. आत्ता ठीक आहे, चार वेळा येऊन गेलो, रत्ना इथे भेटत नाही, इथे भेटत नाही. आता ते ह्याचं काय झालं तुम्हाला माहिती आहे? पूल तोडून झाला. झाला ना? मग आता खाली जायला पाकाडी.
ठीक आहे.
आता काय होते, ह्यांना विचारलं की ते सांगतात नगर परिषदमध्ये ते करणार आहे आणि नगर परिषदला विचारलं की सांगतात हे करणार आहेत. 1000 गणपती विसर्जन होतात तिथं.
ठीक आहे, साहेब.
मग गणपतीचं काय करणार? पण त्यांचं तुमच्या ते पनवेल माणवाल्या पनवेलवाल्यांचं काय काय नाव?
एक्झिक्युटिव्ह.
थांबा, मी लावतो फोन.
कोण?
थांबा, ते थांबा, मी लावतो ना. तुम्ही लावून तो उचलणार नाही.
कोणाला कोणाला कॉल लावताय तुम्ही? कोणाला लावताय?
अहो, काय परिस्थिती निर्माण झाली आहे आता. 3 महिन्यावर विषय आल्यानंतर हजार गणपती कुठं इथं ऑफिसला आणून ठेवायची आम्ही? परिस्थिती काय आहे? हे लोक आम्हाला रोज नेहमी विचारतात. साहेबाला किती वेळ लागेल विचारा.
मीटिंग चालू आहे.
हॅलो, शौकत मुकादम बोलतोय. आता मला सांगा तुम्ही की बहादूर शेखला पूल तोडून झाला, विषय झाला, ते सगळं बरोबर आहे. त्याच्यामध्ये दोन बाजूला त्या ठिकाणी 1000 ते 1000 गणपती विसर्जन होतात, बरोबर? मग पाकाडीचं काय झालं? कुठं गणपती विसर्जन करणार? 3 महिने झाले. अहो, तुम्हाला काय द्यायला? अहो, मला सांगा तुम्ही, एक तर तुमच्या ऑफिसला मी तिकडे चार वेळ आलो होतो, साईटवर गेले, साईटवर गेले, तुमचे लोक सांगतात. तुमचं हातचं रजिस्टर तुम्ही लिहित का नाही? कुठं जातात ते काय समजायचं आम्ही? किती खेपा घालायच्या? आणि 3 महिने आले, हे तिथं 1000 गणपती विसर्जन होतात. त्या रावतळ्यापासून, खेरडीपासून, कलबस्तेपासून सगळं मिळून तुम्ही गणपती विसर्जन कसे करणार? खाली दुवार उतरायला जागा नाही आहे. तुम्हाला काय त्याच्या लाजा काय वाटत की नाही? किती लोकांना त्रास देणार? अरे, आता चिपळूणच्या इथं ऑफिसमध्ये आलो, इथं पण नाही. ते म्हणले इकडे गेले, तिकडे गेले, हे सगळं चाललंय तुमचं. या 3 महिन्याच्या आतमध्ये पाकाडे बांधून होतील काय तुमच्या?
आता पावसाळा सुरू.
आणि सगळे गणपती विसर्जन तिथं जर करायला खाली उतरायला जागा नाही आली तर एवढे गणपती नेणार कुठं आम्ही?
ऑफिसला आणून ठेवायचं.
एक तर नगर परिषदमध्ये विचारलं, ते म्हणतात नाही, ते मुंबई गोवा हायवेवाले बांधणार आहेत आणि मुंबई गोवा हायवेवाले सांगतात नगर परिषदवाले बांधणार आहेत. तुम्ही काय आमची चेष्टा लावली काय? खेपा घालायला लावताय काय? काय परिस्थिती आहे? 3 महिने तुम्ही कधी करणार ते? काय कळवतो, काय कळवतो म्हणजे कधी कळवतो?
जरा तरी काहीतरी माणसाची माणुसकीपणा, निर्लज्जपणा काय काय आहे, ठेवाल की नाही तुम्हाला? हा भावनिक विषय आहे. पूल तोडला, पूल तोडला त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही, ठीक आहे, ते पुराच्या पाण्याचा विषय होता तो काय ठीक आहे. पण पूल तोडायच्या आधी तिथं मीटिंगमध्ये काय ठरलं होतं? पाखाडी दोन्ही बाजूला बांधायचं ठरलं होतं ना, गणपती विसर्जन घाट माधुशाहीच्या ह्या साईडला आणि कलबसाच्या त्या साईडला. काय तुम्ही कधी कळवणार मला सांगा तुम्ही? काय लवकर कळवतो आणि काय किती खेपा मारायचे तुम्हाला? आणि साईडवर गेले, साईडवर गेले, तर शासनाचा नियम तुम्हाला माहिती आहे ना, तिथं हालचाल रजिस्टर लिहून ठेवायचं आणि तुम्ही जायचं आहे. मग लिहिलेलं असतं काय तुमच्या ऑफिसमध्ये? तुम्ही कुठल्या साईडवर जाता ते हालचाल रजिस्टर लिहायला नको काय? तुम्ही ते बैठक बोलवा नगर परिषदची आणि ते तुमचे हायवेचे इथले चिपळूणचे लोक आहेत ते, त्यांची बैठक बोलवा. मला 8 दिवसाच्या आत त्या पाखाडीचा निर्णय लावून द्या. गणपती विसर्जनचा विषय आहे, तुम्ही तो सोपा विषय घेऊ नका. हा विषय फार सिरियसली आहे, नाहीतर तुम्हाला ते जड जाईल. एवढे गणपती लोक नेणार कुठं? 800 ते 1000 गणपती तिथं विसर्जन होतात दोन्ही बाजूला, पुलावर खाली जुवारात उतरायला रस्ता नाही. हे तुम्हाला लास्ट वॉर्निंग देतोय मी. करायचं काय, कुठं निधी आणायचे, काय करायचं, झक मारायचे काय ते करा तिथं. आम्हाला तिथे खाली गणपती न्यायला व्यवस्था झाली पाहिजे.